काय खाता काका?
कांदा खिचडी.
खिचडी, मसाले भात आहे का काय ते?
मसाला मसाला.
मसाले भात आहे.
कष्टाचे खालच म्हणावं, Chhagan Bhujbal सारखे हरामाचे नाही म्हणा.
कुठून आला? कुठून आला?
हिंगोली जिल्हे.
हिंगोलीतून आलाय.
हो.
बरं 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 बरं. काय म्हणायला लागले तुम्ही?
खिचडी म्हणलं आमच्या शेतकऱ्याची कष्टाची आहे. त्या Chhagan Bhujbal सारखा असा हरामाचा कांदा नाही, कष्टाचा कांदा आहे.
हा, भुजबळाकडे हरामाचा आहे कोण म्हटलं?
हा, त्यानं राख लागली हो सगळी आमच्या समाजाची.
कसं काय हो?
कवा आडवचे आले याला आरक्षणाला.
हा,
हा, आता यावेळेस आमचा अंतिम लढा आहे आरक्षणाला.
बरं बरं बरं. काय भुजबळ काय विरोधात आहे का तुमच्या?
हा, प्रत्येक वेळेस त्याची विरोधी भूमिका असते, त्याच्यामुळे आम्ही त्याचा निषेध करतो कांदा खाऊन.
असं झालंय का? हा, कांदा खाऊन निषेध करायला लागलाय.
हो, आम्ही हिंगोली जिल्हा,
तुम्ही कुठले म्हणले? हिंगोलीचे. किती गाड्या निघाल्या तिकडून?
आमच्या या गावातून 4 गाड्या आहेत.
4 गाड्या निघाल्या.
हो, छोटं गाव आहे.
छोटं गाव आहे.
हो, छोट्या गावातून 4 गाड्या आहेत.
बरं बरं बरं. मग काय मागच्या वेळेचं काय पूर्ण नाही झालं आणि मग आता ह्यावेळी परत करायला लागलं की आंदोलन?
तर मागच्या वेळेस वाशीमध्ये दिलं तर सरकारनं, तर तेव्हा बी सरकारनं थोडं चॉकलेट दिल्यासारखं झालेलं आहे.
हा, शब्द फिरवला.
हा,
अरे पण ते शिंदेनी शब्द दिले, ते शिंदे आहे की सत्तेत आता?
नाही आहे शेतीत, पण आता सरकार आहे ना त्याचं महायुतीचं, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी योग्य ते निर्णय घ्यावा.
हा,
आता
बरं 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 बरं. काय हिंगोलीत काय वावरात विरोध काय लावलंय नेते तुमच्याकडे? तुमच्याकडे काय लावलं?
सोयाबीन आहे,
सोयाबीन, कापूस, ऊस, हळद.
सोयाबीन. पैसे निघतायत का आता?
हा नाही ना,
पैसे निघतायत का? नाही निघत आहेत. मग सोयाबीनला हमीभाव दिला म्हणे, लांब धाग्याचा कापूस असेल तर त्याला पण पैसे मिळणार आहेत. तुम्हाला किती मिळाले?
समजा चॉकलेट आहे सरकारच्या, नुसत्या चॉकलेट देते सरकार.
चॉकलेट आहे, पैसे नाहीत, चॉकलेट आहे. हा,
फडणवीस सरकारने समजा मराठ्याचा घाटा केलेला आहे.
कसं काय घाटा केला रे?
मराठ्यांना आरक्षण देतो, हे करतो. जेव्हा तो विरोधी पक्षनेता होता तेव्हा तो काय म्हणा उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना की मराठ्या मुख्यमंत्र्याच्या जर मनात असलं तर एका दिवसात आरक्षण निघतं.
मग ते मराठा समाजाला आरक्षण दिलं की. हा, बरं.
आणि आता तू 6 ते 8 महिने झाले मुख्यमंत्री आहे आणि तुझं 2.5 वर्ष सरकार होतं मागचं, तरी तू काहीच केलं नाही.
आपण ते दिलं की मराठा समाजाला आरक्षण ते कुठं 10%?
आम्ही मागतोय कोणतं कुणबी, आमच्या हक्काचं द्या ना, तुम्ही काय देता?
ओके, असं आहे का?
10%.
बरं बरं बरं. काय म्हणताय तुम्ही?
ते पहिलं जे आरक्षण त्यांनी दिले 10% दिलेलं आहे.
हा
आमची जे मागणी आहे ते कुणबीतून म्हणजे
ते टिकत नाही.
हा,
ओबीसी मधून आहे
आमचं सातबारा इकडे आहे.
बरं.
आणि मराठा आणि कुणबी हे दोन्ही एकच आहेत ना, त्याच्यामुळे आम्ही मराठा कुणबीमधून मागतो.
हा, बरं बरं बरं. ओबीसीतून त्यामुळे मागताय.
हा, ओबीसी.
बरं बरं बरं, ठीक आहे.